सोलापूर जिल्हा परिषदेची अनुकंपा भरती राज्यात आदर्श;ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे. सोलापूर जिल्हा परिषदेच्या वतीने 44 कर्मचाऱ्यांना अनुकंपा तत्वावर नियुक्तीचे आदेश राज्याचे विकास व पंचायतराज मंत्री तथा सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. याप्रसंगी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सीईओ कुलदीप जंगम यांचा विशेष सन्मान करण्यात आला. कार्यक्रमास आमदार राणा जगजितसिंह पाटील, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिणकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील, विशेष कार्यकारी अधिकारी ज्ञानदेव घुले, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सूर्यकांत भुजबळ, प्रकल्प संचालक अमोल जाधव, मुख्य लेखा व वित्त अधिकारी मीनाक्षी वाकडे, शिक्षणाधिकारी सचिन जगताप व कादर तसेच जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रसाद मिरकले उपस्थित होते. पालकमंत्री गोरे यांनी अनुकंपा भरती प्रक्रियेतील पारदर्शकतेचे कौतुक करताना सांगितले की, सोलापूर जिल्हा परिषदेने 100 दिवसात 100 कार्यक्रम, 100% अनुकंपा भरती करून राज्यात आदर्श निर्माण केला आहे. समुपदेशनाद्वारे केलेली नियुक्ती ही प्रशासकीय कार्यपद्धतीसाठी एक उत्कृष्ट उदाहरण आहे. नियुक्त कर्मचाऱ्यांना आदेशपत्र मिळताच त्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. प्रास्ताविकात सीईओ कुलदीप जंगम म्हणाले, अनुकंपा भरती ही एक संवेदनशील प्रक्रिया आहे. संपूर्ण प्रक्रिया जाहिरात, अर्ज, छाननी, सूची प्रसिद्धी व समुपदेशन या टप्प्यातून पारदर्शक पद्धतीने पार पडली. या प्रक्रियेसाठी उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील यांच्यासह प्रशासन अधिकारी अविनाश गोडसे, सचिन साळुंके, प्रदीप सकट, महेश केंद्रे आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमास मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज्य अभियान प्रभावीपणे राबवण्याचे आवाहन पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सचिन जाधव यांनी केले, तर आभार उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील यांनी मानले. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.